कोणी इतर संस्था काय आम्ही जबाबदार नाही. त्या ठिकाणी तुमचं काम आहे, त्या ठिकाणी तुम्ही काम केलं पाहिजे आणि ते तात्काळ उखडून टाकलं पाहिजे. नाही तर तुमच्या विरोधात आम्ही आंदोलन करणार.
हटवलं पाहिजे. हा, करू शकतो.
आम्हाला ग्रामोन्नती मंडळाच्या विरोधात आंदोलन करण्याची काहीच गरज नाही.
तुमच्या विरोधात करणार.
ते तुम्ही त्या ठिकाणी तुमची हद्द आहे का नाही, त्या ठिकाणी तुम्ही
आणि तुम्ही जर कारवाई नाही केली ना साहेब, तर आता इथं सगळे ग्रामस्थ आहेत, सगळे शेतकरी संघटनेचे लोक आहेत, तुमची राजीनाम्याची मागणी आम्ही मागू शकतो. कामात कसं
तुम्ही जबाबदार अधिकारी आहात, आम्हालाही माहिती आहे. ज्या वेळेला रस्ता चालू होता, आम्ही निवेदन दिल्याबरोबर योगेश भाऊंनी तुम्ही तात्काळ तो रस्ता मार्गी लावलेला आहे. परंतु आता जर ही जर संस्था चालक ग्रामोन्नती मंडळ त्या ठिकाणी अतिक्रमण करतात आणि सर्वसामान्य जनतेवर अन्याय होतो आणि आमच्या विद्यार्थ्यांवर अन्याय होतो.
आता आम्ही ना अर्ज दिलेला आहे तुम्हाला, तुम्ही त्यांना सांगा का ग्रामस्थ ऐकायचं भूमिकेत नाही तिकडे.
तुम्ही जर तिथं जर ती भिंत जर साहेब काढली नाही
आणि मुळात ती काय वैयक्तिक प्रॉपर्टी असते ना, विषय वेगळा आहे.
कर्तव्यामध्ये कसं केल्याबद्दल आहे ना,
मुलं त्या शाळेत शिकणारीच मुलं रस्त्याने जाणार आहेत ना.
हो,
ऐका ना, बरं का साहेब, याच्यात दुसरा मुद्दा ध्यानात घ्या. जर आता तुम्ही यांचं अतिक्रमण काढलं नाही, आजूबाजूच्या लोकांनी अतिक्रमण केलं तर मग काय करायचं?
करायचं त्यांनी बी.
हा, नाही नाही, करायचं नाही. आमचं काय म्हणणं होतं,
तुम्ही परवानगी द्या, आम्ही लगेच
अतिक्रमण करतो.
नाही, पण आपण परवानगी दिलेलीच नाही ना.
हा.
हा, मग आमचं तेच आहे ना, तुम्ही परवानगी दिलेली नाही, मग ते काढ.
ऐका ना.
परवानगी तुम्ही थांबा, तुम्ही परवानगी दिली नाही, परंतु अतिक्रमण झाले, तुम्हाला काढायला अधिकार आहे का? तुम्ही अधिकारी.
आपण त्यांना पत्र दिले की नाही?
दिलं, हो.
त्यांना मदत द्यायला लागेल ना काहीतरी. आपण पत्रामध्ये सगळं सगळं लिहिले ना.
बरं.
पत्र
मुदत किती किती दिवसाची मुदत आहे?
त्यांना काय सांगितलंय?
काय मुदतीचा काय म्हणजे काय नियम काय?
काय 15 दिवस म्हणा, 8 दिवस म्हणा किंवा महिना
हा, 8 दिवसाची मुदत आहे, बरोबर.
आणि आता त्याच्यानंतर त्यांनी काम बंद ठेवलं पाहिजे. ते पूर्णपणे काम बंद ठेवण्याचं तुम्ही त्यांना पत्र द्या.
परत काम केलं पाहिजे.
म्हणूनच तर म्हणत होतो मी की तुम्ही जुन्नरला गेलो असता पण.
नाही, नाही, ऐका ना.
आणि त्या ठिकाणी गतिरोधक सुद्धा आमची मागणी आहे, गतिरोधक देखील टाकले.
गतिरोधक का टाका नाही? गतिरोधक हेच अतिक्रमण करायला ते यांना कशाला गतिरोधक द्यायचे आहे संस्थेला?
नाही नाही, आमची पोर शाळेला आहे, संस्थेचा विषय नाही.
ऐका ना हो, साहेब.
अहो, संस्थेचा विषय नाही, तुमचा गैरसमज झालेला आहे. आमचे विद्यार्थी त्या ठिकाणी शिकतात.
एखाद्या पोराची दुर्घटना झाली तर संस्था जबाबदारी नाही घेणार.
अहो, हे शब्द कसे वापरू शकता? त्या संस्थेने जर अतिक्रमण केले ना, आम्ही कशाला गतिरोधक देऊ? हे चुकीचं आहे सर तुमचं बोलणं.
ते नाही.
जर आमच्या विद्यार्थी परिसरातले 6000 विद्यार्थी त्या ठिकाणी शिकतात अन 6 वर्षाचे विद्यार्थी त्या ठिकाणी येतात आणि जर अपघात झाले नाही नाही, तुमचे शब्द आता आम्हाला ते नाही योग्य वाटत.
मला काय वाटतंय माहिती का, म्हणजे की बाबा शाळात अतिक्रमण करायला लागली.
साहेब, तुमचं चुकीचं बोलताय बरं का, चुकीचं बोलताय.
ते ठीक आहे समजा.
ऐका ना तो विषय.
हा माझा विषय नाहीये.
नाही नाही, आता ते जर म्हणतात संस्था अतिक्रमण करते तर मग त्यांना गतिरोधक, त्यांना सुविधा कशाला द्यायच्या?
गतिरोधक पण मागायला.
संस्था म्हणजे एक माणूस नाही, पूर्ण त्यांची.
हा, ते झाला विषय, पण कंट्रोलिंग जे युनिट आहे ती संस्थाच आहे ना.
ते गावाची संस्था आहे, साहेब.
असू दे ना.
आणि तेच अतिक्रमण करायला लागले.
आम्ही एका माणसाला काही बोलत नाही. त्यांचं संचालक मंडळ आहे, अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे, ग्रामोन्नती मंडळ आहे पूर्ण. आम्ही कुठल्याही एका माणसाविरोधात बोलत नाही.
झाला विषय सगळा.
समजून घ्या.
विषय काय म्हणतो मी की संस्थाच अतिक्रमण करायला लागली आणि संस्थाच परत गतिरोधक टाका म्हणायला लागली.
ठीक आहे.
नाही, नाही, संस्था नाही म्हणत, आम्ही म्हणतोय.
नाही, संस्था नाही, आमची मागणी आहे शेतकरी संघटनेची, ग्रामस्थांची आणि पालकांची मागणी आहे त्या ठिकाणी.
आमची मागणी आहे,
त्यांनी पण पत्र हे.
नाही, नाही, त्यांचं येईल तेव्हा बघू ना.
अहो, येऊ द्या पत्र, मग त्यांनी दिलंच पाहिजे ना पत्र.
अहो, ते येईल येईल म्हणजे ते काय झोपले?
आमचे विद्यार्थी त्या ठिकाणी शाळा शिकतात, त्यांना संरक्षण पाहिजे का नाही?
किती दिवस झाली शाळा चालू?
हो, साहेब.
झाला काय विषय?
त्यांचं कसलं कसलं पत्र घे? काय?
इथे एक स्पीड ब्रेकर पाहिजे गेट जवळ दोन आणि ते कोणता
त्या संदर्भात आहे का? त्या संदर्भात आम्हाला नाही.
शाळेच्या गेट समोर पण दोन गतिरोधक पाहिजे. जिथे आवश्यकता आहे त्या ठिकाणी तुम्ही सर्वे करा आणि त्या ठिकाणी गतिरोधक टाका. आमची विनंती आहे तुम्हाला.
हा विषय वेगळा आहे, तो विषय वेगळा आहे.
मकरंद भाऊ, आज तुम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेला आहात. प्रश्न सगळे ग्रामस्थ आहेत, काय आपली भूमिका आहे?
नाही, ग्रामस्थांची काल आमची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की नारायणगाव वारुळी जो रस्ता आहे सावरगावकडे जाणारा, त्याच्यामध्ये काही रस्त्यामध्ये काही लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. वास्तविक ती भिंत होती.
लोकांनी नाही भाऊ, संस्था.
म्हणजे संस्थेत
लोकांनी, संस्था,
ग्रामवती मंडळांनी सांगितलं त्यांनी सर्वांनी, तर ते रस्त्यामध्ये जे अतिक्रमण केलेलं आहे तिथं ती भिंत आहे आणि भिंत सोडून 4 फूट अतिक्रमण आहे आणि ते रस्त्यावरती आलेलं आहे. वास्तविक तो जो रस्ता आहे, विद्यार्थी वर्ग खूप मोठ्या प्रमाणावर तिथं आहे आणि रस्त्यामध्ये अपघात होण्याचा धोका आहे. त्या त्या सदर ठिकाणी अनेक असे अपघात झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये अनेकांचे जीवसुद्धा गेलेले आहेत. अशा प्रकारची भिंत रस्त्यामध्ये बांधणं म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून उचित नाही. आणि असे जर प्रकार होत असतील आणि ग्रामस्थ पुढे येत असतील तर त्याच्याबरोबर आम्ही सर्वजण आहोत.
तुम्ही ग्रामोन्नती मंडळाचे सभासद आहात, बरोबर? मग सभासद असताना जे ग्रामोन्नती मंडळ जे असे काही निर्णय घेते याच्याकडे कशा दृष्टीने पाहता तुम्ही?
ग्रामोन्नती मंडळाचा सभासद जरी असलो तर वारुळवाडीचा ग्रामस्थ आहे. सार्वजनिक जे काही हित असतील त्या हितामध्ये आम्ही सर्वजण अग्रेसर राहिलेले आतापर्यंत. आणि जे चुकीचं होत असेल ते चुकीचंच आहे ना, त्याच्यामध्ये असं काही बरोबर नाही. आता सर्वच ग्रामस्थ, मला इतके लोकांचे फोन आले की तुम्ही त्याच्यामध्ये या आणि या संदर्भामध्ये आवाज उठवा. आता काही काही लोक पुढे येत नाही, पण ठीक आहे, आम्ही सर्वजण आहोतच त्यात.
ग्रामोन्नती मंडळाचा ज्या वेळेला ह्या भिंतीबाबत ठराव झाला त्यावेळेला सगळ्यांच्या सह्या स्वाक्षऱ्या होत्या असं तात्या म्हणतात, तर तुम्ही त्या मिटिंगला होतात किंवा तुमची त्या याच्या ठराव सही आहे?
कसं असतं माहिती का, ग्रामोन्नती मंडळाचा सभासद जरी मी असलो ना तर ते कार्यकारी मीटिंग वेगळी असते त्यांची, कार्यकारी संचालकांची, म्हणजे संचालकांची मिटिंगमध्ये ठरलं असेल, पण अशा प्रकारचा कोणताही ठराव झाला नव्हता ह्याच्यामध्ये. म्हणजे आमचे जे जे काही 50-60 सभासद आहेत त्याच्यात असा कोणत्याही प्रकारचा ठराव झाला नव्हता. मग सदस्यांनी ते मला वाटतं 10-12 संचालकांनी काहीतरी झाला असेल असं, पण ते मला काही माहिती नाही त्याची. परंतु घडलेली जी घटना आहे तर ती योग्य नाही आहे. रस्त्यामध्ये जर तुम्ही जर भिंत घालत असाल, एकतर काय माहिती का, शाळेचा रस्ता आहे, शाळेमध्ये आज मला वाटतं 10,000 विद्यार्थी असतील, 10,000 विद्यार्थ्यांचे पालक, विद्यार्थी, आणि याच्यामुळे रस्ता हा आहे ना मोठा होणं गरजेचं आहे.
उलट आहे ना, ते शाळा हे जे गोष्टी आहेत ना, शाळेलाच हितावह गोष्टी आहेत त्या. कारण उद्याच्या काळामध्ये शाळेच्या 10,000 विद्यार्थी, शाळा उद्या 15,000 विद्यार्थी होतील, 20,000 विद्यार्थी होतील, तर त्यामुळे ना तो रस्ता मोठा होणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे माझी ना ग्रामोन्नती मंडळाला विनंती आहे, ग्रामोन्नती मंडळाने लावून धरू नये, त्या रस्त्याची भिंत काढून घ्यावी. आणि या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम खाते, हे खातं त्यांच्या किती लांब आहे बघा तुम्ही. आता मला वाटतं साहेब 500 मीटरही नसेल. आणि 500 मीटर रस्त्यामध्ये आपल्या जर याच्यामध्ये असे अतिक्रमण होत असतील तर आपण काय करताय? मी तर फेसबुकला म्हटलं होतं की सार्वजनिक बांधकाम खातं झोपा काढते, अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि याच्यावरती निर्णय घेणं हे गरजेचं आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याने त्वरित त्याच्यावरती ॲक्शन घेऊन ती सदर भिंत काढून टाकली पाहिजे साहेब, लक्षात घ्या.
पण तात्यांचं म्हणणं आहे ती जी भिंत बांधलेली आहे ती याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नियमानुसारच आहे, ते रिटर्निंग वॉल म्हणून बांधलेली आहे व त्या गोष्टीला सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याला दुजोरा पण दिलेला आहे.
नाही, ती हद्द कोणाची साहेब? आता तुम्ही समोर आहे, हद्द कोणाची?
साहेब, सांगा की हद्द कोणाची?
हद्द तर PWD.
PWD.
हद्द जर PWDची असेल तर त्याच्यामध्ये बाकीच्यांचा विषय
मग?
मग तुम्ही रिटर्निंग वॉल जी आहे म्हणतात काय, तर त्याला काय हे मंजुरी दिली आहे का बांधण्यासाठी, काय परवानगी दिली आहे का?
नाही.
तुम्ही परवानगी दिली साहेब?
त्यांनी जे काही पत्र दिलेलं आहे आपल्या सब डिव्हिजनला, त्याच्यामध्ये त्यांनी ते असंच चर्चा झाली पुण्यामध्ये की वॉल बांधण्यात यावी म्हणून, आणि त्याचा उल्लेख दिलेला आहे ते. आता ते
त्याचं साहेब, लेखी तुमचे काय आहे का पुण्यामध्ये?
लेखी पत्र आहे का?
लेखी पत्र आहे, तर ते उपअभियंता आता त्याच्यावरती अभ्यास करून देतील पुढील कारवाई.
नाही, पण त्याच्यावर काही निर्णय झाला का? म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याच्याबाबत काही निर्णय घेतला का?
नाही, अजून तर मला काही सूचना नाही.
नाही, म्हणजे साहेब मला म्हणायचं भिंत व्हावं असं पत्र आहे का? भिंत बांधण्यास आमची परवानगी आहे, आमची हरकत नाही असं काही पत्र आहे?
परवानगी
असं काही पत्र नाही. भिंत वगैरे बांधा वगैरे असं.
हा, मग काय विषय?
तुम्ही त्याची खातरजमा करून घेतली आहेत का?
हो हो.
वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर या बाबत बोललात का की बाबा मंजुरीचं असं काही पत्र तुम्ही पत्रव्यवहार संस्थेबरोबर केलाय किंवा काय?
नाही नाही, असं काही पत्रव्यवहार केलेला नाही.
नक्की
नाही केलं.
2012 साली आपण सार्वजनिक बांधकाम खात्याला काळं फसलं होतं, जुन्नर रस्त्याचं काम नीट होत नव्हतं. आजही आम्ही त्यांना सांगतोय की तुम्ही याच्यावरती ठोस अशी कारवाई करा, नाहीतर आम्हाला वेगळ्या वेगळ्या भाषेमध्ये त्यांना उत्तर द्यावं लागेल. कारण असे चुकीचे कामं जर रस्त्यामध्ये होत असतील, अपघात होत असतील, उद्या तिथे जर लोकांचे जीव जात असतील, तर ही घटना अतिशय म्हणजे हे भीषण आहे. हे सर्व ग्रामस्थ
तुम्ही आता ग्रामस्थ म्हणून भूमिका मांडली, पुन्हा एक सभासद म्हणून भूमिका मांडली, मात्र ज्या याचं काम करता तुम्ही मनसेचं, मनसेची काय भूमिका असणार?
मनसे कारण देतील ना रस्त्यावरती चुकीचं. आता मी मनसे जिल्हाध्यक्ष आहे, मनसेची संपूर्ण जिल्हा उतरल त्याच्यामध्ये. ही भूमिका जी आपली आहे ती आहे आणि चुकीचं होतंय म्हणून लक्षात घ्या. आपण या संदर्भात सुद्धा ग्रामोन्नती मंडळाच्या वेळेस सुद्धा मी शिक्षक त्याच्यानंतर विद्यार्थ्यांच्या समजा काही प्रश्न संदर्भात आपण मांडलेलोच आहे त्यामध्ये. आणि आजही तुम्हाला सांगतो की मंडळाचं आपलं आता मंडळ तर मी आहेच आहे, परंतु असे जर चुकीचं काम आणि रस्त्यावर अपघात होऊन जर त्याच्यामध्ये जर काही लोक जात असतील तर ती घटना चुकीची आहे.
आता भाऊ झाले किंवा हे दादा झाले, हे उपोषणाला बसणार या संदर्भात, ते उपोषणाला बसल्यावर तुमची काय भूमिका असणार, म्हणजे कशा पद्धतीचं?
उपोषणाला ते बसले ना, त्यांना जर उद्या काही झालं कमी जास्त तर आम्ही रस्त्यावरच आहे. मग सार्वजनिक बांधकाम खात्याचं आहे ना तो जबाबदारी आहे, हे इथं एकही कार्यालय राहणार नाही, मी तुम्हाला सांगतो.
त्यांच्यावर
त्यांनी कडक ऍक्शन घेतली पाहिजे. ते त्वरित जे काय बांधकाम आहे रस्त्यामध्ये येणार, आज कोणी सांगेल, सर्व आज तुम्ही रस्त्यावर बघा जाऊन तिथे, आज सर्वसामान्य माणूस बोलतोय का ते रस्त्यावर नाही पाहिजे. तिकडे ऑलरेडी एक भिंत आहे, ती भिंत असून पुढच्या साईडला भिंत, 4 फूट रस्ता त्याच्यामध्ये, चार नाही, म्हणजे ती भिंत जी आहे आणि त्याच्यानंतर मागच्या साईडला जागा आहे 4 फूट. अशा प्रकारचं चुकीचं काम जर होत असेल तर त्यांनी त्वरित ऍक्शन घेतली पाहिजे. नाही घेतली तर आम्ही रस्त्यावरच आहोत.
पत्रकार बंधूंनो, मी या ठिकाणी सगळ्यांच्या समवेत सांगू इच्छितो, जर उपोषणाला आम्ही सर्वजण म्हणजे 4-5 जण बसणार आहोत आणि जर त्यातल्या कोणाही व्यक्तीला एखादं जर काय जर झालं अचानक काही, तर त्या गोष्टीला जबाबदार PWD हे खातं सर्वस्वी राहील, असं मी या ठिकाणी ठामपणे सांगतो.
रायकर साहेब, ह्या गोष्टीला एवढे दिवस झालेत, ही गोष्ट धगधगती आहे. मग तुम्ही इथलं जे ह्या शाखेचं प्रमुख म्हणून तुम्ही काम पाहता, तर तुम्ही याबाबत काही निर्णय का घेतले नाही किंवा वरिष्ठांना इथं बोलवलं का नाही, की इथली परिस्थिती का त्यांना इथलं गांभीर्य का तुम्ही त्यांना जाणून दिलं नाही की काय इथं परिस्थिती आहे?
आपले जुन्नरचे उपअभियंता पाहून गेलेले आहेत साईटची.
काय नाव त्यांचं?
जाधव साहेब.
केशव जाधव साहेब.
केशव जाधव. ते पूर्ण साईट पाहून गेलेले आहेत. त्यांनी स्वतः पत्र दिलेलं आहे ग्रामपंचायत मंडळाला. सर्व त्यांनी त्यांची जबाबदारी पूर्ण केलेली आहेत. आता पुढील वरिष्ठ कार्यालयाला कळून अजून काही ठोस निर्णय घेतील त्याच्यानुसार.
साहेब, माझं म्हणणं एकच आहे, जागा तुमची आहे, त्या जागेवर जर कोणाचं जर बांधकाम होत असेल, समजा मी तिथे गेलो, अशा पद्धतीने नाही ना सोडता येणार तुम्हाला. जागा तुमची आहे, लक्षात घ्या, त्या जागेचे मालक
तुम्ही ते हटवलं पाहिजे
तुमच्या
तुम्ही. अधिकारात जागा आहे ती,
तुमच्या विभागाच्या गप बसण्यामुळे नागरिकांचा असा गैरसमज होतोय की आतल्या हाताने तुम्ही त्यांना पाठिंबा देताय.
आणि ते कसं आपण प्रेडिक्शन करू शकत नाही ना शेवटी. तर शेवटी कार्यालय आहे.
मग असं काय झाल्यानंतर तुम्ही तुमची त्वरित भूमिका घेता? म्हणजे अशी तुमची जी क्विक ॲक्शन म्हणतो आपण, ती अशा कुठल्या गोष्टीची तुम्ही वाट पाहताय की घडल्यानंतर आम्ही जागे होऊ?
क्विक ऍक्शन असं काही विषय नाहीये. जसं जसे वरून आदेश येतील तसेच कारवाई होईल.
आदेश येण्याच्या आतमध्ये एखादा माणूस तिथं अपघात होऊन दगावला, त्या भिंतीवर डोकं आपटून तो जर गतप्राण झाला, तर त्याला जबाबदार कुणाला धरायचं?
ते मंडळ जबाबदार असतात ना, ज्यांनी अतिक्रमण केलं.
असं तुम्ही म्हणता.
जास्त करून तुम्ही राहणार. मंडळ नाही, तुम्ही राहणार.
जबाबदार आहे,
मंडळाचे तुम्ही अधिकारी.
नाही ना.
तुम्ही
साहेब, तुम्ही अधिकारी, तुम्ही राहणार. मंडळ नाही राहणार.
तुम्ही म्हणता तुम्ही परवानगी दिली नाही, ते म्हणतात आम्ही रितसर बांधकाम केलेलं आहे.
आमच्या
नक्की काय याच्यामध्ये आम्ही यामध्ये जनतेने नक्की काय समजायचं?
त्यांचा पत्र व्यवहार आहे आपल्याकडे आणि आपण त्यांना केलेलं पत्र व्यवहार आहे.
पत्रव्यवहाराच्या ह्या सगळ्या तुमच्या हा, नाही नाही.
आपण गुन्हा दाखल करणार. यांच्यावर याच्यावर हलगर्जीपणा आणि कर्तव्यात कसूर याचा गुन्हा दाखल करणार.
29 तारखेपर्यंत तुम्हाला ह्या भाऊंनी उपसरपंचांनी
याला हे जबाबदार हेच अधिकारी आहेत सगळे. यांना सोडणार नाही आपण साहेब, लक्षात घ्या.
PWD अधिकारी
29 तारखेपर्यंत
कर्तव्यात कसूर, हलगर्जीपणा याचा गुन्हा दाखल करणार आपण.
29 तारखेपर्यंत उपसरपंच वारुळवाडीचे माजी उपसरपंच व शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष शिंदे साहेबांनी अल्टिमेटम दिलेला आहे.
दिलेलं हो.
तोपर्यंत जर ती भिंत काढली नाही तर PWDच्या कार्यालयासमोर व जो नारायणगाव पुन्हा हवे आहे त्या ठिकाणी ते उपोषणाला बसणार आहेत. आम्ही त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा देतोय व सर्व शेतकरी घेऊन त्यांच्यासोबत राहणार आहोत व उद्रेक होऊ नये असं वाटत असेल तर रायकर साहेब, तुम्हाला आमच्याकडून विनंती आहे की 29 तारखेच्या आतमध्ये आपण ठोस भूमिका घ्यावी व लेखी द्यावं. हे देखील तुम्हाला आमच्या सगळ्या शेतकरी संघटनेच्या ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे.
काय साहेब, आपण त्यांना नोटीस दिलं म्हणजे आपलं कर्तव्य संपलं असं होत नाही. उद्या दुसऱ्या एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीने जर तिथं काही बांधकाम केलं असतं तर यांनी त्वरित कारवाई केली असती. म्हणजे मी स्पष्ट बोलतो काय असं ते. पण आज कुठंतरी मग मोठी म्हणजे असं ते नियम नाही ना साहेब. ग्रामोन्नती मंडळाला वेगळे नियम, सर्वसामान्य जनतेला नियम वेगळे नियम, शेतकऱ्यांना वेगळे नियम, असं काही आहे का? त्यांनी बुवा ठीक आहे, त्यांनी अतिक्रमण केले काय हरकत नाही, गप्प बसा. दुसऱ्यांनी केले लगेच काढा, असं काय आहे नियमामध्ये तरतूद?
जर समजा आत्ता ठीक आहे, आत्ता ग्रामोन्नती मंडळाचं अतिक्रमण आहे, त्यांचं अतिक्रमण आहे, मग पुढं भविष्य काळात जे शेजारी त्या रोड लगत जे काही व्यावसायिक आहेत त्यांनी जर अतिक्रमण केलंच तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही अशीच भूमिका घेणार का साहेब?
साहेब, तुम्ही ऍक्शन घ्या.
ऍक्शन घ्या.
पुढे
मंडळाचे सदस्य बरं का साहेब, ते सुद्धा पाठीमध्ये आले.
चुकीच्या कामाला त्यांचा कायम पाठिंबा आहे.
रायकर साहेब, तुम्हाला आता वारुळवाडीच्या ग्रामस्थांनी निवेदन दिलेलं आहे. हे निवेदनाबाबत काय तुमची भूमिका राहणार आहे?
आपण ग्रामोन्नती मंडळाला नोटीस दिलेली आहे. आता वरिष्ठ कार्यालयाच्या जे सूचना येतील त्या पद्धतीने कारवाई करू.
तुमचे
नमस्कार जाधव साहेब, आम्ही नारायणगावच्या कार्यालयामध्ये आलोय तुमच्या इथे. तर आता आम्ही इथे समोर रायकर साहेब आहेत, त्यांना आपण निवेदन दिलेले आहे. सर्व ग्रामस्थ वारुळवाडीचे आम्ही आहे दिले आता. तर याच्यात काय केलं तुम्ही? आता अतिक्रमण काढण्याबाबत निवेदन दिले तुम्हाला. आता याच्यावरती 150 लोकांच्या सह्या आहे आणि पत्रकार मंडळी पण आता समोर आहे सगळे. तर आम्ही आता जुन्नरलाच निघालो होतो तुमच्याकडे. तुम्ही कुठे आहेत आता? आळ्याला आहे काय? विचार करून सांगताय.
नाही, त्याला प्रश्न विचारला.
हॅलो, जुन्नरला आहे का कुठे? बरं ऐका, मग आता हे जे आम्ही आता निवेदन दिलेलं आहे तुम्हाला, तर त्याच्यावर आपण काय कारवाई करणार? हे बघा, आपल्याकडे ना जागा जी आहे ती आपली जागा आहे, बरोबर? आता रायकर साहेबांनी मान्य केले ती जागा आपली पिढवडीची आहे. मग याच्यावर जर अतिक्रमण होत असेल, कुणी जर भिंत घालत असेल, आता नवीनच रस्ता तयार झालेला आहे, याच्यावरती ऍक्शन होणं साहेब गरजेचं आहे. हा, मग कधी ऍक्शन करणार आपण?
म्हणजे एखादा माणूस मरेल.
हा, तुम्ही काय होणार माहिती आहे साहेब, अपघात त्याच्यामध्ये जर झाला आणि पाठीमागं पण खूप असे अपघात झालेले आहेत. 10,000 विद्यार्थी शिक्षण घेतात तिथं, 10,000 विद्यार्थ्यांचे पालक असतील, विद्यार्थी असतील, सर्वजण त्या रस्त्यावरती आहेत आणि पाठीमागच्या काळामध्ये पण अपघात झाले होते.
आमदारांना
आता जर तो अपघात झाला, हा रस्त्याच्या बाजूला येतो म्हणून काढलं, त्याच्याबद्दल अभिनंदन तुमचं सर्व ग्रामस्थांनी केले. पाठीमागं पण सर्व ग्रामस्थ त्यावेळेस आले होते. पण आत्ताच्या काळामध्ये जर 4 फूट भिंत मागं असताना पुढच्या साईडला भिंत जर केली गेली आणि आपल्या रस्त्यावर आहे, पीडब्ल्यूडीची जर ती जागा आहे, तर त्याच्यावरती जर ते अतिक्रमण केलं गेलेलं आहे आणि भिंत बांधण्याचा प्रयत्न तो झालेला आहे, तर त्याच्यावरती काढणं गरजेचं आहे. तुम्ही त्याच्यावरती सक्षम अधिकारी आहात. म्हणजे आम्हाला काय होतं साहेब, अपघात अपघात आहे ना, अपघात होऊ नये, लक्षात घ्या.
तुम्ही परमिशन दिलंय का
अपघात जर तिथे झाला तर वेगळ्या याच्यामध्ये कसे उद्रेक होण्याची शक्यता आहे, म्हणजे उद्रेक होणारच त्याच्यामध्ये, कारण कर्तव्यात कसूर असेल, त्याच्यामध्ये हलगर्जीपणा असेल, आपण लवकरात लवकर ऍक्शन घेऊया अशा याच्या म्हणजे संबंधित ग्रामस्थांची विनंती आहे तुम्हाला, लक्षात घ्या.
त्यांनी 19
साहेब, ती भिंत बांधायला तुम्ही परमिशन दिलेली आहे का ग्रामोन्नती मंडळाला? मग त्यांनी कशी काय बांधली तुमच्या हद्दीमध्ये? तुम्ही तुमचं कर्तव्य नाही का त्यांना रोखायचं?
तालुक्यात होतं नाही का काही?
हॅलो, हॅलो, ऐका.
असा विषय होतो ना.
तुमचं कर्तव्य नाही का त्यांना तिथे रोखण्याचं? तुम्हाला अधिकार आहेत ना साहेब?
राजे, कसं आहे, जनता रस्त्याच्या कडेला एन्क्रोचमेंट करत राहते.
हा, तिथे जनता, हॅलो, ती शैक्षणिक संस्था आहे साहेब, ऐका, ती शैक्षणिक संस्था आहे, शैक्षणिक संस्था, जनता वगैरे कोणी असं अतिक्रमण करणार नाही, सर्वसामान्य लोक करणार नाही.
बरोबर आहे.
तुमची भूमिका काय आहे याच्याबद्दल आम्हाला स्पष्ट सांगा, इथं सगळे ग्रामस्थ आहेत.
पत्र दिलेलं आहे ना त्यांना काढून टाका म्हणून.
बर, पत्राला त्यांनी काय उत्तर दिलं?
त्यांनी उत्तर मी आज बघितलं, दिलंय, त्याच्यात अडचण येणार नाही वगैरे असं दिलंय, परंतु ते अडथळा येत असेल तर ते काढणं भागच आहे ना.
नाही नाही, आमच्या सगळे ग्रामस्थ
साहेब, ग्रामस्थ 29 ला उपोषणाला
सगळे सगळे ग्रामस्थ आहेत ना, आक्रमक झाले आहेत, आक्रमक अतिशय. आम्ही आताच आमदार साहेबांच्या बंगल्यावरून चर्चा करून आलो आहोत.
निवेदन दिले त्यांना.
निवेदन पण दिलंय आमदार साहेबांना, खासदार साहेबांना आणि आता रायकर साहेबांना इथं दिलंय. त्याचे फोटो वगैरे तुम्हाला येतील सगळे. आणि 2 दिवसात तुम्ही जर काही रिप्लाय नाही दिला तर आम्ही 29 किंवा 1 तारखेला आमचं सगळ्यांचं ठरलंय, आम्ही एक 4-5 जण त्या ठिकाणी उपोषणाला बसणार.
1 तारखेला उपोषण. 1 तारखेला.
1 तारखेच्या आतमध्ये सर्व आम्हाला निर्णय द्या.
समजलं का? हॅलो. आणि जर कुणाच्या काही जीविताला काही जर कमी जास्त झालं, कोणत्या प्रकृतीला काही जर कमी जास्त झालं, तर याची सर्वस्वी जबाबदारी तुमच्यावर आहे साहेब, ध्यानात ठेवा. स्पष्टपणे अगदी रेकॉर्डिंग, हे रेकॉर्डिंग होते बरं का, आता आपण संभाषण करतोय. हा.
आम्ही काय ती बांधली.
आणि परवानगी पण दिली नाही.
हा.
दिलेलं आहे.
परंतु ऐका साहेब, परंतु त्यांना रोखण्याचं किंवा ती भिंत काढण्याची जबाबदारी तुमची आहे ना, तुम्ही अधिकारी आहात.
बाजूला रायकर बसलाय ना, त्याला फोन द्या.
हा, देतो त्याच्याकडे. बोला बोला रायकर साहेब.
हॅलो.
ते भिंत तोडून टाक रे.
हो, ठीक.
काय?
भिंत तोडून टाका.